नमस्कार मंडळी, आज आपण भरलेले गिलके याची भाजी बनवणार आहोत, म्हणजेच घोसाळे. तर यासाठी मी इथे काय केलेलं आहे, एक चार टेबलस्पून शेंगदाणे आणि एक टेबलस्पून तीळ हे भाजून घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते सर्व एकत्र आहे ना आपण दळून घ्यायचं, पण सुरुवातीला खोबरं जाडसर दळून घ्यायचं, त्यानंतर शेंगदाणे आणि तीळ टाकायची, लसूण टाकायचं, जिरं टाकायचं आणि हे थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही त्यामध्ये. आणि त्यामध्ये ना चवीनुसार, म्हणजे आता आपण भाजी बनवतो आहे त्या अंदाजाने आपण तिखट टाकायचं, हळद टाकायची किंवा हळद तुम्ही फोडणीत पण टाकू शकतात आणि मीठ टाकायचं, म्हणजे पूर्ण भाजीसाठी चवीला असं मीठ पूर्ण टाकायचं आणि वाटून घ्यायचं जाडसर, फक्त पाणी टाकतं टाकायचं नाही. आणि इथे आपण ना गिलके स्वच्छ धुवून घेतलेत, म्हणजे कोणी कोणी घोसाळं म्हणतात, तर हे गिलक्यांना आहे ना आपण असे छान असे काप करून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, जसं आपण भरलेली वांगी बनवतो ना त्याच पद्धतीने इथे आपण गिलके असे कट करून घ्यायचे चारमध्ये तुकडे करून. आणि त्यामध्ये आपण आता ना आवश्यकतेनुसार आपण जे वाटण बनवले ते घ्यायचं आणि थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ तुम्ही चा चाखून बघू शकता, तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आता व्यवस्थित ना हे गिलक्याचे तुकडेमध्ये या चार भागांमध्ये ना आपण जे स्टफिंग बनवलेलं आहे, सारण मिश्रण बनवलं आहे, ते छान असं स्टफ करून घ्यायचं, भरून घ्यायचं व्यवस्थित. आणि छान असं भरून घेतल्यानंतर ना कढई गरम करायची, त्यामध्ये तेल छान गरम करायचं. तेल थोडं जास्त असलं तरी काही हरकत नाही. आणि आपण ही भाजी ना तेल पाण्यावरती वाफवायची आहे, तर एक्स्ट्रा आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, वाफेवरती शिजवायची आहे. तर तेलावरती आपण आता हे सर्व जे स्टफ केलेले गिलकेत ना ते टाकायचे. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं इथे टाकलं, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकतात. आणि झाकण ठेवायचं, त्यावरती ना थोडं पाणी टाकायचं. तर या पाण्याच्या वाफेमुळेच ना आपण छान गिलके ना ते वाफेवरती शि शिजणार आहेत आणि पाणी टाकण्याची गरज नाही. बघा मी एक सात मिनिटानंतर आहे ना झाकण उघडून पाहिलं आणि हे गिलक्याचे तुकडे आहेत ना वर खाली थोडेसे मिक्स करून घेतले, हलवून घेतले, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूने शिजून येतील. तर तुम्ही बघू शकता गिलके खूपच कवळे होते, छान असे, तर ताजे होते, तर त्याच्यामुळे ना त्याला त्याचं नॅचरल तेलसुद्धा सुटलं आणि नॅचरल पाणीसुद्धा सुटलं. आणि ताटावरचं पाणी अगदी जसंच तसं आहे, म्हणजे ते पाणी मला टाकले टाकण्याची आवश्यकता वाटली नाही. तर त्या मस्त तेल वाफेवरतीच छान गिलके शिजून झालेले आहेत. तर तुम्ही अधूनमधून एक पाच सात मिनिटानंतर थोड्या थोड्या वेळाने ना असे गिलकेचे तुकडे वरखाली हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून सर्व बाजूने शिजून येतील. अशा पद्धतीने मस्तपैकी आपण आज ना भरली गिलके बनवलेले आहेत. तर छान असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि छान असा मसाला दाटसर तयार झालेला आहे. भाकरी पोळीबरोबर खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.